हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आईची शाल. डिसेंबरची एक थंड संध्याकाळ होती. वाऱ्याने अंगावर काटा आणला होता. मी घराच्या गच्चीवर बसून चहा पीत होते. खाली हॉलमध्ये आई नेहमीप्रमाणे तिची तीच जुनी गडद तपकिरी शाल खांद्यावर ओढून बसली होती. गेल्या कित्येक वर्षांपासून ती शाल तिच्या अंगावर कायम दिसायची. किती वेळा मी सांगितलं होतं, आई, नवीन शाल घे ना, ह्या शालीचे धागेही सैल झालेत, जुना कपडा आहे. पण ती फक्त हलकं हसायची आणि म्हणायची, ही शाल जुना कपडा नाही गं, माझी ऊब आहे. ती चिडायची, वाटायचं काही हट्टीपणा आहे तिचा. पण तिच्या चेहऱ्यावरचं ते शांत, समाधानी हास्य मला गप्प करतंय असं वाटायचं. आईला त्या शालीबद्दल नेहमी काहीतरी वेगळं प्रेम होतं. ती शाल नेहमी एका खास कपाटात ठेवायची. वर एक पांढरा रुमाल आणि खाली तिच्या आईचे फोटो. एकदा मी तिची कपाट आवरत होते, तेव्हा ती म्हणाली, त्या कप्प्यात हात लावू नकोस. मी विचारलं, का, एवढं काय आहे त्यात? ती शांतपणे म्हणाली, आठवणींना हात लावला की धूळ उडते आणि डोळे ओले होतात. त्या दिवशी मी काही विचारलं नाही, पण मनात प्रश्न उरला, त्या शालीत असं काय आहे? वर्षं सरली. मी नोकरीसाठी मुंबईत आले. आई गावात एकटीच राहिली. फोनवर बोलणं कमी झालं, भेटणं तर आणखी कमी. पण प्रत्येक सणाला ती फोटो पाठवायची, तिच्या अंगावर तीच शाल. मला ते एक विचित्र सवय वाटायची. कधी ती शाल धुवूनही ठेवत नसे. म्हणायची, शाल ओलसर झाली की तिची ऊब जाते. माझ्यासाठी ते फक्त एक कपडा होता, पण तिच्यासाठी काहीतरी वेगळं. एकदा गावाकडून फोन आला, आई आजारी आहे. मी घाईघाईने पोहोचले. ती खूप अशक्त दिसत होती, पण तिच्या अंगावर पुन्हा तीच शाल होती. मी रागावून म्हणाले, आई, हे काय आहे? हिवाळा नाही तरीसुद्धा ही शाल घेऊन बसलीस. ती हलकं हसली आणि म्हणाली, हिवाळा फक्त हवेत नसतो गं, कधी मनातही उतरतो. त्या रात्री ती माझा हात धरून बराच वेळ काही बोलत राहिली, भूतकाळाबद्दल, तिच्या आईबद्दल आणि एका शोकाकुल रात्रीबद्दल. ती म्हणाली, त्या रात्री माझ्या आईचा शेवटचा श्वास होता. सगळे नातेवाईक बाहेर गेले होते. मी तिच्या मांडीशी बसले होते. थंडी फार होती, ती थरथरत होती. ती माझ्या अंगावरची शाल काढून तिच्यावर टाकली.
काही क्षणांनी ती शांत झाली, पण ती शाल तिच्या शरीरावर होती. ती तिच्या शेवटच्या श्वासाची साक्षीदार ठरली. मी निशब्द झाले. तिच्या डोळ्यात पाणी तरळत होतं. ती पुढं म्हणाली, तिचं आयुष्य संपलं, पण तिचा स्पर्श या शालीत राहिला. म्हणून ही शाल माझं आच्छादन नाही गं, माझ्या आईचा आशीर्वाद आहे. त्या शब्दांनी माझ्या अंगावर काटा आला. पहिल्यांदाच मला त्या जुन्या शालीचं पवित्र महत्त्व समजलं. काही महिन्यांनी आई गेली. तिच्या चितेच्या वेळी मला ती शाल आठवली. मी ती तिच्या अंगावर ठेवली नाही. मला आठवलं, ती म्हणायची, शाल ऊब देते, राग करत नाही. मी ती शाल घरी आणली, कपाटात ठेवली, तिच्या फोटोखाली. कधी थंडी लागली की मी ती हळूच ओढते. अजूनही तिचा गंध आहे त्यात. हळद, चंदन आणि आईचं हातचं प्रेम. कधी कधी वाटतं, मी चहा घेत बसले की ती मागून येऊन शाल माझ्या खांद्यावर टाकते आणि हळूच कुजबुजते, थंडी बाहेर नाही गं, मनात आहे. ही शाल घे, ऊब येईल. आता माझी मुलगी माझ्याकडे तेच विचारते. आई, ही जुनी शाल का ठेवलीस? नवीन घे ना. मी फक्त हसते आणि म्हणते, ही शाल जुनं कपडं नाही गं, ही माझ्या आईचा आशीर्वाद आहे. ती गोंधळून पाहते, पण मला माहीत आहे, कधीतरी जेव्हा ती स्वतः आई बनेल, तेव्हा तिच्या हातात तीच शाल असेल. ऊब, प्रेम आणि वारसा म्हणून.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.